राहिले दिवस आपल्या हातात राहिले तर तुमची जुनी हातात राहून बी एड आणि बऱ्यापैकी बागायत पट्यात सग बाकीदार हे मला चांगलं मला वीस वर्ष नोकरीची मला चांगला अनुभव मग माझं मत काय की आपण हाय या संधीचा

दोन हजार रुपये चालू ची दोन हजार रुपये आणि मागची पाच वर्षाची थकीत अशी दहा हजार रुपये तर त्या दहा हजाराला पन्नास टक्के म्हणजे पाच हजार रुपये आणि चालूची दोन अशी सात हजार रुपये रकमी म्हणजे चालू वर्षाची दोन मागची थकीत मधली पाच हजार अशी सात हजार एक रकमी जर ती निवडली तर ती सवलत आहे ती पण एकतीस डिसेंबर पर्यंत अभियान कालावधी अभियान कालावधीच्या नंतर हा विषय आला तर नाही करत मग परत ते कुठे गेले त्यांनी जर नाही बनली दहा दोन बारा हजार होते गेले एक जानेवारीला बारा हजार रुपयाची गेले त्यांनी दोन जानेवारीला आले पैसे भरायची रिक्वेस्ट केली तर बारा हजार रुपये असं घेतल्या दिसले ना एक एक सव्वीस ला पहिले पूर्ण भरावं लागत होतो तरी नाही मदत वाट घ्यायची मार्च सव्वीस पर्यंत